नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुंबई उच्च न्यायालय भरती 2026 जी सुरू झाली आहे त्या भरतीसाठी आपण शिपाई, हमाल आणि लिपिक या पदासाठी महत्त्वाचे 20 प्रश्न घेत आहोत. हे जे प्रश्न आहेत हे पूर्णपणे आपल्याला सामान्य ज्ञानावर आधारित असणारे प्रश्न आहेत आणि यामध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स सोबतच चालू घडामोडी 2025 वर सुद्धा काही प्रश्न आपण घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे Naukri Insider या नावानं, सोबतच आपलं मराठी नोकरी या नावानं सुद्धा एक टेलिग्राम चॅनल आहे. दोघांच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण प्रत्येक PDF download करून घेऊ शकता. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Naukri Insider यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, रक्तदाब मोजण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या उपकरणाचे नाव काय आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला मागील परीक्षेत सुद्धा विचारण्यात आलेला आहे आणि हा प्रश्न पोलीस भरतीमध्ये जवळपास आपल्याला 6 ते 8 वेळापेक्षा जास्त विचारण्यात आलेला आहे. ब्लड प्रेशर मोजण्यासाठी कोणतं उपकरण वापरलं जातं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, तर त्याला स्पिग्मोमॅनोमीटर असं म्हटलं जातं. स्टेथोस्कोप जे असतं ते आपल्या हृदयाचे ठोके मोजण्यासाठी वापरलं जातं. थर्मामीटर आपल्या बॉडीचं टेम्परेचर मोजण्यासाठी वापरलं जातं आणि स्पिग्मोमॅनोमीटर जे आहे हे ब्लड प्रेशर मोजण्यासाठी वापरलं जातं. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, शिवसागर धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? हा प्रश्न मित्रांनो आपल्याला मागील वर्षी सुद्धा विचारण्यात आला होता आणि हा प्रश्न एक वेळा आपल्याला म्हाडा भरतीसाठी सुद्धा विचारण्यात आला होता. शिवसागर धरण कोणत्या नदीवर स्थित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर कोयना या नदीवरती आहे पहा शिवसागर धरण. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, मादक पदार्थ सेवन केल्यानंतर प्रामुख्याने कशावर घातक परिणाम होतो? यामध्ये परिणाम जो आहे पूर्ण बॉडीच्या अवयवावरती होत असतो, पण या ठिकाणी विचारलाय की प्रामुख्याने कशावरती परिणाम होतो. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, तर मज्जा संस्थेवरती मुख्यतः परिणाम होतो. यामध्ये पचन संस्थेवर सुद्धा होतो आणि रक्ताभिसरण संस्थेवर सुद्धा होत असतो मादक पदार्थ ज्यावेळेस आपण सेवन करतो, अल्कोहोल वगैरे, पण मुख्यतः जो आहे हा मज्जा संस्थेवरती तो घातक परिणाम करतो. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, हाडाच्या निकोप वाढीसाठी कोणत्या जीवनसत्वाची आवश्यकता असते? मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, हाडाच्या निकोप म्हणजे हाडा वाढण्यासाठी, जे आपले बोन्स आहेत ते वाढण्यासाठी कोणतं जीवनसत्व हे आवश्यक असतं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, तर जीवनसत्व ड म्हणजेच व्हिटॅमिन डी हे जे आहे हे आपल्या बॉडीचे हाडं वाढण्यासाठी खूप महत्त्वाचं असणारं जीवनसत्व आहे. तर जर ज्यावेळेस आपल्याला व्हिटॅमिन डी जर कमतरता पडलं, कमी जर झालं व्हिटॅमिन डी आपल्या बॉडीमधील, तर आपल्याला मुडदूस हा आजार होण्याची शक्यता असते. कोणता? मुडदूस आजार होण्याची. व्हिटॅमिन ए जर कमी पडलं तर रात आंधळेपणा होण्याची शक्यता असते. व्हिटॅमिन क म्हणजे जीवनसत्व क हे जे कमी पडलं तर लक्षात ठेवायचं आहे आपल्याला स्कर्वी हा आजार होत असतो. आणि व्हिटॅमिन ब जर कमी पडलं, जीवनसत्व ब जर कमी पडलं तर बेरीबेरी या नावाचा आजार होत असतो. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या किल्ल्यास युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता दिलेली नाही? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला बॅक टू बॅक 2 वर्ष हा प्रश्न विचारण्यात आला होता. खालीलपैकी असा कोणता किल्ला आहे की त्या किल्ल्याला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट केलेलं नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर पुरंदर हा जो किल्ला आहे, पुरंदर या किल्ल्याला युनेस्को वारसा स्थळामध्ये दर्जा आतापर्यंत मिळालेला नाही. यामध्ये साल्हेर आहे, लोहगड आहे आणि शिवनेरी सुद्धा आहे. शिवनेरीवरती अजून एक इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. प्रत्येक वेळा शिवनेरीचा उल्लेख झाला तर तुम्हाला या प्रश्नाचं मी थोडंसं स्पष्टीकरण देत असतो. छत्रपती शिवरायांचा जन्म हा 1630 साली शिवनेरी याच किल्ल्यावरती झाला होता. पर्याय क्रमांक या ठिकाणी उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 6 आहे, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून खालीलपैकी कोणाची ओळख आहे किंवा कोणाला ओळखले जाते? मराठी वर्तमानपत्राचे किंवा वृत्तपत्राचे जनक. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3, तर बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी वृत्तपत्राचे जनक या नावानं ओळखलं जातं. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्र राज्याच्या 6व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे, पण प्रश्न आपल्याला 2025च्या करंट अफेअर्सवरती विचारण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्याचं 6वं वित्त आयोग याच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होणार आहे? तर डॉक्टर नितीन करीर यांची 6व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे आणि मुकेश खुल्लर यांच्या मृत्यूनंतर यांची निवड करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, घटनेच्या कोणत्या तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निर्णय हे देशातील सर्व न्यायालयांवर बंधनकारक असतात? मित्रांनो, हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला हा प्रश्न लॉ CET मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता आणि लवकरच आपण लॉ CETची सुद्धा प्रश्नपत्रिका घेण्याला सुरुवात करणार आहोत, कारण CET ती लवकरच येणार आहे. तर राज्यघटनेच्या कोणत्या तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निर्णय हे देशातील सर्व न्यायालयांवर बंधनकारक असतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे अनुच्छेद 141. लक्षात ठेवा, अनुच्छेद 141 हे जे आहे तर यानुसार सर्वोच्च न्यायालयाने दिलेले जे काही निर्णय असतील हे पूर्ण देशातील सर्व न्यायालयांवर लागू होतात किंवा बंधनकारक असतात. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर खालीलपैकी कोण आहेत? पहा, RBIचे सध्याचे गव्हर्नर आपल्याला विचारलेला आहे. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा करंट अफेअर्सनुसार बदलत राहत असतो. तर सध्या सुरू आहे पहा जानेवारी 2026. तर 2026 मध्ये RBIचे गव्हर्नर जे आहेत तर ते आहेत संजय मल्होत्रा. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. पोलीस भरतीसाठी जे काही विद्यार्थी तयारी करतात त्यांच्यासाठी मित्रांनो हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे, कारण पोलीस भरती आणि उच्च न्यायालय जे आहे तर यांच्यासाठी जवळपास सेम सिलेबस आहे, फक्त प्रश्न कमी जास्त होतात. पर्याय 4 आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, ज्ञानपीठ पुरस्कार मिळविणाऱ्या पहिल्या महिला खालीलपैकी कोण आहेत? ज्ञानपीठ पुरस्कार यावरती सुद्धा आपल्याला 2 वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर आशापूर्णा देवी ह्या ज्या आहेत ह्या पहिल्या महिला ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणाऱ्या आहेत. यामध्ये थोडंसं स्पष्टीकरण आहे, त्या मुद्दाम घेतलेलं आहे. आशापूर्णा देवी ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या महिला आहेत. दुसऱ्या क्रमांकावरती आहेत मदर तेरेसा, तर मदर तेरेसा हे नोबेल पारितोषिक मिळवणारी पहिली भारतीय महिला आहेत. तिसऱ्या क्रमांकावरती आहे बचेंद्री पाल, तर माउंट एव्हरेस्टवर चढणारी पहिली भारतीय महिला बचेंद्री पाल आहेत. आणि अरुंधती रॉय ज्यांना बुकर पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय महिला म्हणून ओळखलं जातं. मित्रांनो, अरुंधती रॉय आणि बचेंद्री पाल यांच्यावरती आपल्याला 4 ते 5 वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे आपण या प्रश्नाचं स्पष्टीकरण देखील घेतलं होतं. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, देशाच्या आयात निर्यातीच्या 30% व्यापार करणारे भारतातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदर कोणते आहे? फक्त आणि फक्त आपल्याला 2 वेळा हा प्रश्न विचारण्यात आला होता. एक वेळा विचारण्यात आला आपल्याला पोलीस भरतीला आणि एक वेळा विचारण्यात आला उच्च न्यायालय भरतीसाठी. तर देशाच्या आयात निर्यातीच्या किती सुमारे 30% व्यापार जो आहे हा भारतातील सर्वात मोठे नैसर्गिक बंदरावरती होतो, तर ते बंदर कोणते आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर मुंबई हे असं नैसर्गिक बंदर आहे की ज्याच्यावरती भारत देशाच्या आयात निर्यातीचा 30% व्यापार जो आहे तो होत आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, अलाहाबाद उच्च न्यायालयाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? या ठिकाणी लक्षात ठेवायचे 3 उच्च न्यायालय होते, कलकत्ता, मुंबई आणि मद्रास. तर यांची जी स्थापना आहे ती एकाच वर्षी करण्यात आली होती. आणि जे चौथं आहे अलाहाबाद उच्च न्यायालय, तर याची स्थापना ही 1866 या वर्षी करण्यात आली होती. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. या ठिकाणी आपण मुद्दाम 2 पॉईंट्स घेतलेले आहेत, ते पॉईंट्स पाहून घ्या. कलकत्ता, मुंबई आणि मद्रास येथे उच्च न्यायालयाची स्थापना ही 1862 साली करण्यात आली आणि अलाहाबाद हे चौथ्या उच्च न्यायालयाची स्थापना 1866 या वर्षी करण्यात आली. यानंतरचा प्रश्न आहे पहा, 23व्या भारतीय कायदा आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? कितव्या? 23व्या भारतीय कायदा आयोगाचा अध्यक्षपद हे कोणाकडे देण्यात आलेलं आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर न्यायमूर्ती दिनेश माहेश्वरी यांच्याकडे 23वे भारतीय कायदा आयोगाचं अध्यक्षपद देण्यात आलेलं आहे, म्हणून त्यांची नियुक्ती देखील करण्यात आली आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, भूभागाच्या बाबतीत महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? यापूर्वी आपल्याला विचारला जातो, सर्वात मोठा विचारण्यात आला होता, सर्वात लहान देखील विचारण्यात आलेला होता, पण या ठिकाणी प्रश्न विचारलाय की दुसऱ्या क्रमांकाचा मोठा जिल्हा कोणता आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने.
तर या ठिकाणी समजावून घ्या, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर अहिल्यानगर. अहिल्यानगर जो की अहमदनगरचं नवीन नाव आहे. तर अहिल्यानगर आपल्या महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकाचा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे आणि दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे आहे ऑप्शन क्रमांक 4. तर पुणे हा दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आहे आणि अहिल्यानगर हा पहिल्या क्रमांकाचा जिल्हा येतो. प्रश्न क्रमांक 15 आहे, भारताच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू या कोणत्या राज्यातील रहिवासी आहेत? सर्वात सोपा प्रश्न आहे. 2023 ते 2025 या 3 वर्षामध्ये हा प्रश्न आपल्याला 4 वेळापेक्षा जास्त विचारण्यात आलेला आहे. सध्याच्या राष्ट्रपती कोण आहेत? द्रौपदी मुर्मू. तर त्या कोणत्या राज्यातील रहिवासी आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. तर ओडिशा या राज्याच्या रहिवासी आहेत पहा द्रौपदी मुर्मू, ज्या की भारताच्या आपल्या पहिल्या आदिवासी राष्ट्रपती म्हणून गणल्या गेल्या आणि भारताच्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती म्हणून त्या ओळखल्या जातात. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 16 आहे, भारत छोडो आंदोलनादरम्यान साताऱ्यात खालीलपैकी कोणत्या स्वातंत्र्य सैनिकांनी प्रति सरकार किंवा पत्री सरकार स्थापन केलं होतं? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपल्याला सातारा या जिल्ह्यासाठी जवळपास 8 ते 10 वेळापेक्षा जास्त विचारण्यात आला होता आणि हे जे आहे तर हे प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात येतात. लक्षात ठेवा, भारत छोडो आंदोलन या दरम्यानमध्ये सातारा या जिल्ह्यामध्ये एक पत्री सरकार म्हणून एक स्थापन केलं होतं. तर ते कोणी केलं होतं? तर ऑप्शन क्रमांक 4, तर क्रांतिसिंह नाना पाटील यांनी पत्री सरकार किंवा प्रति सरकार जे आहे हे स्थापन केलं होतं. यावरती आपल्याला प्रश्न असा विचारला जातो की कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थापन केलं होतं? तर लक्षात ठेवा, सातारा या जिल्ह्यामध्ये ते स्थापन केलेलं आहे. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, शरीराचा तोल सांभाळण्याचे काम कोणाद्वारे केले जाते? हा प्रश्न आपल्याला आरोग्य विभागात सुद्धा विचारण्यात आला होता. शरीराचं तोल सांभाळण्याचं काम कोणाचं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1, तर लहान मेंदू जो आहे आपला, तर लहान मेंदूचं काम आहे शरीराचं आपल्या तोल सांभाळण्याचं. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, संगणकासारख्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांमध्ये IC म्हणजे डॅश होय. लक्षात ठेवा, या ठिकाणी प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. आपल्याला फुल फॉर्म विचारलेला आहे, IC याचा फुल फॉर्म काय आहे, जे की कम्प्युटरमध्ये किंवा अजून काही इलेक्ट्रॉनिक्स डिव्हायसेसमध्ये वापरलं जातं IC. तर या ICचा फुल फॉर्म होतो इंटिग्रेटेड सर्किट, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, एलिफंटा लेण्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाचा दर्जा हा कोणत्या वर्षी देण्यात आलेला आहे? मित्रांनो, यावरती प्रश्न आपल्याला 2 वेळा विचारण्यात आला होता, त्यामुळे आपण हा मुद्दाम प्रश्न घेतलेला आहे. तर एलिफंटा केव्ज ज्या आहेत तर ह्या 1987 या वर्षी युनेस्को जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये समाविष्ट झाल्या आहेत. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 20 आहे, जगातील पहिले सेल्फ ड्रायव्हिंग उपग्रह कोणत्या देशाने यशस्वीपणे प्रक्षेपित केलेले आहेत? हा प्रश्न आपण करंट अफेअर्स 2025 वरती आधारित घेतलेला आहे. आणि मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, तर चीन हा जो देश आहे, चीन या देशाने जगातील पहिले सेल्फ ड्रायव्हिंग उपग्रह जे आहेत ते यशस्वीपणे लॉन्च केले होते. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल, चीन. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न. या 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Naukri Insider यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे मराठी नोकरी आणि Naukri Insider या नावानं. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करायचं आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.